किती पैसे?
ते 1000.
1000.
1000.
1100 आणि हे मोजा.
1100. अरे बाप, हे तर लय 10-10, 20-20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं,
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला.
हं, हं, हं,
नगर.
धरा ना.
हं,
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हं, हं, हं.
हा, घालताना.
हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही पण
तुम्ही लग्न केलं, किती वर्षाआधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई, अवघड केले.
हा, ही वाटी. हा.
नाही ते.
सोशल मीडियावरती रोज विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या एका वृद्ध जोडप्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ एका ज्वेलरी शॉपमध्ये आहे. या व्हिडिओत एका 93 वर्षीय आजोबाचे आपल्या पत्नीवरील प्रेम पाहायला मिळते. तसेच या ज्वेलरी शॉपच्या मालकाची कृती पाहून नेटकऱ्यांमधून कौतुक होत आहे. सध्या सोशल मीडियावरती या व्हिडिओला 17-18 लाख मिलियनपर्यंत व्ह्यूज मिळत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगरमधील गोपिका ज्वेलरी या दुकानातील आहे. गोपिका ज्वेलरी छत्रपती संभाजीनगरच्या इंस्टाग्राम पेजवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत प्रेम आणि माणुसकीचे दर्शन होते. या व्हिडिओत दिसणारे 93 वर्षीय आजोबा आपल्या पत्नीसाठी सोन्याच्या वाट्या घेण्यासाठी दुकानात येतात. यावेळी दुकान मालक त्यांची आपुलकीने विचारपूस करतो, असं त्या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. आजीकडे फक्त 1100 रुपये असतात, तर आजोबाकडे कापडात गुंडाळलेले थोडेफार पैसे असतात. पण ज्वेलर्स त्यांच्याकडून पैसे घेण्यास नकार देतो. तो म्हणतो, पैसे नका देऊ, दागिने असेच घेऊन जा, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय. पण आजोबा आजी पैसे घेण्यासाठी विनंती करतात. शेवटी ज्वेलरी मालक त्यांची विनंती मान्य करतो आणि त्या वृद्ध आजी आजोबाकडून फक्त 10-10 रुपये म्हणजे 20 रुपये घेतो. पांडुरंगाचे आणि तुमचे आशीर्वाद असल्यावर काय कमी पडतंय, असे तो दुकान मालक म्हटल्याचे व्हिडिओमध्ये ऐकू येत आहे. दरम्यान आजी आजोबांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल झाला आहे. नेटकऱ्यांनी देखील या व्हिडिओवर विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. ज्वेलर्सने दाखवलेला मनाचा मोठेपणा आणि त्यांच्या प्रेमळ स्वभावाबद्दल विचारपूस केल्याबद्दल नेटकऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. आणि ज्वेलरी मालक ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये म्हणतात, तुमचे आणि पांडुरंगाचे आशीर्वाद असल्यावर काय कमी पडतंय, खरंच ते शब्द खरे ठरले आहेत. आज ज्वेलरी मालक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला आहे, त्यांचे दुकान प्रसिद्ध झाले आहे. त्यांनी दाखवलेला प्रेमळ स्वभाव याबद्दल नेटकऱ्यांमधून त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव केला जात आहे आणि खरंच या माध्यमातून त्यांच्यावर पांडुरंगाची कृपा झाली असंच म्हणावे लागेल. ज्वेलरी मालकाच्या आपल्या प्रेमाबद्दल आणि त्याचबरोबर 93 वर्षीय आजोबाच्या पत्नीवरील प्रेमाबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.